PI Khandare साहेब यांचा सत्कार संपन्न होत आहे. टाळ्या वाजवा, टाळ्या. खंदारे साहेबांच्या सत्कारासाठी टाळ्या वाजवा.
एका कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याचा सन्मान होतो.
खंदारे साहेब यांचा या ठिकाणी सत्कार संपन्न झालेला आहे.
लुमान आणि पवार पैलवानची कुस्ती घर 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 घर
संपन्न होत आहे.
गंचकर चलाय लागलं. परत एकेरी पट. टाळ्या तरी करा त्या कुस्तीसाठी, जोरदार टाळ्या. अहो, मैदानातल्या चटकदार कुस्ती असल्या की टाळी मनानं वाजली पाहिजे. देवानं दोन हात दिल्या, ही पोरं पहाटे 4ला उठून कुस्ती मेहनत करत्यात. पवन पवार आणि लुमान अशी तगडी कुस्ती चालू आहे. अटॅक प्रति अटॅक चालू झाले. पलीकडच्या साईडला हरी भैरवाल, तेवढ्या तोलाबळाचा अतिशय टकले हात वरती कर. जामखेडचा पैलवान प्रशांत भैर हात वरती करा. रुई पारगावला सराव करतो तात्यासाहेब भैरवतांचा चिरंजीव दत्ता मेटे असतांचा पट्टा. अशी कुस्ती चालू आहे. हे लागली का बाळा? तात्यासाहेब भैर आलेत का? आल्याची नोंद द्या.